स्वराज्य होतं वाचवलं, त्याच्याबरोबर स्वराज्य काय केलं? वाढवलं, बरोबर. पण काय केलं, ह्या जंजिरा किल्ल्याच्या परिसरातले जे गाव आहेत त्या गावात काय केलं, सिद्धी आणि सिद्धीचा भाव कासिम खान हे दोघं काय करायचे, जायचे, बाया उचलून आणायचे, असे लहान मुलं असले का त्यांना उचलून आणायचे, त्यांचे हात काप, पाय काप, नाक काप, कान काप, हे असे उद्योग त्यांचे चालू होते. इथल्या कोळी बांधवांनी काय केलं, छत्रपती संभाजी महाराजांकडे त्याची तक्रार केली आणि संभाजी महाराजांनी ठरवलं या उसरत्या दर्याला जंजिरा किल्ल्याला व्यसन घालायचं. आणि ठरल्याप्रमाणे काय केलं, छत्रपती संभाजी महाराज आणि दुसरे कोण तुम्हाला माहिती असतील, कोंडाजी बाबा, अगदी बरोबर, आवडलं मला कोंडाजी बाबा.
कोंडाजी बाबांना.
दोघांमध्ये खलबत झाले आणि ठरलं, कोंडाजी बाबांनी काय केलं, छत्रपती संभाजी महाराजांशी वाद घातला. म्हणजे ते गुप्त खलिता झाला होता त्यांचा आणि वाद घातला आणि छत्रपती संभाजी महाराज आणि कोंडाजी बाबा यांचे जे खलबत झाले ते दोघात ठरलं आणि कोंडाजी बाबा काय झालं, किल्ल्यावरती जंजिऱ्यावरती आले आणि ठरल्याप्रमाणे ठरल्या वेळात त्यांनी जंजिरा घेण्याचा बरोबर प्रयत्न केला. ते खालून जे भुयारी मार्ग आता सांगितला त्या भुयारी मार्गाचाही शोध लागला होता, परंतु तो मार्ग संभाजी महाराजांना सांगण्या अगोदर आणि जे इथं दारुगोळ्याचं कोठार होतं ते कोठार उडवून द्यायच्या अगोदर कोंडाजी बाबा आणि त्यांचे साथीदार काय झाले, पकडले गेले, गिरफ्तार झाले. तरी सुद्धा एक मावळा आपला सैरभैर पळाला, बुरुजावरून ह्या पाण्यात उडी घेतली का, स्वतःचा जीव वाचण्यासाठी.
संभाजी महाराजांना सांगितलं.
इथं काय घटना घडली आहे काय नाही हे संभाजी महाराजांना कळावं म्हणून त्यांनी जीवाच्या आकांतानं सैरवैर पळत समुद्रातून बुड्या मारत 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 तो काठावरती गेला. संभाजी महाराजांना सांगितलं. कोंडाजी बाबा आणि त्यांचे आपले 12 मावळे या ठिकाणी कामी आले होते. शांत बसतील ते संभाजी महाराज कसले, त्यांनी भीष्म प्रतिज्ञा घेतली की जंजिरा किल्ला घेतल्याशिवाय आता मी एक इंचही पाठीमागे हटणार नाही. आणि त्याप्रमाणे जंजिरा किल्ला घेण्यासाठी संभाजी महाराजांनी प्रयत्न सुरू केले. त्या बाजूला दिसत असेल उसरत्या दर्यामध्ये दोनच व्यक्तीने सेतू बांधवण्याचा पराक्रम केलेला आहे, एक प्रभू रामचंद्र आणि दुसरे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. आणि उसरत्या दर्यामध्ये 800 मीटरचा संभाजी महाराजांनी पूल बांधला आणि त्याच्यावरून तोफेचा दारुगोळा भन्नाट पद्धतीने सुरुवात केला. बघता बघता किल्ला बराचसा पडायला लागला. सिद्धी आणि त्याचा भाऊ कासम खान दोघंही घाबरून गेले होते. आता आपलं गलबत बुडायलाच जमा आहे हे दोघंही जाणून होते आणि दोघांनीही काय केलं, औरंगजेब बादशाला मदतीची हाक दिली.
औरंगजेब बादशाही हुशार होता. त्याला माहिती होतं, आपण 40,000ची काय, 40 लाखाची फौजही संभाजी महाराजांकडे पाठवली तरी संभाजी महाराज ती फौज कापून काढतील. म्हणून त्यांनी काय केलं, ती फौज जंजिरा किल्ल्यावर न पाठवता रायगडाच्या दिशेने 40,000चं घोडदळ आणि पायदळ रवाना केलं. न राहून छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्याची राजधानी आणि रयतेचं मंदिर वाचवण्यासाठी रायगडाकडं कूच करावं लागली. परंतु तोपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी हा किल्ला जवळजवळ 90% काबीज केला होता. हे अर्ध सत्य आहे, कुणीही आपल्याला सांगायला मागत नाही. असं म्हटलं जातं की मराठ्यांना जंजिरा किल्ला कधीही घेता आला नाही, पण मराठ्यांनी जंजिरा किल्ला ताब्यात घेतलाच होता. परंतु ऐन वेळेला औरंगजेबाने चाल खेळली, 40,000चं घोडदळ आणि पायदळ रायगडावर पाठवलं, म्हणून छत्रपती संभाजी महाराजांना रायगडावरती जावं लागलं. ही मोहीम अर्धवट सोडून औरंगजेब बादशाचा मुलगा अकबर बादशाह हा सुद्धा संभाजी महाराजांनी उसळत्या दर्यामध्ये 800 मीटरचा पूल बांधण्याचा पराक्रम पाहून तो देखील चकित झाला होता. ते आपल्याच लोकांना माहिती नाही, हे आपलं दुर्दैव आहे. आणि ही मोहीम अर्धवट सोडून छत्रपती संभाजी महाराज रायगड वाचवायला गेले आणि म्हणून हा किल्ला आपल्या हातातून निसटला. परंतु असं कधीही म्हणायचं नाही की मराठ्यांना जंजिरा किल्ला घेता आला.